श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार आहे आणि मी स्वामींच्या दर्शनासाठी आलेले आहे. संध्याकाळचे जवळपास 9 वाजत आलेले आहे आणि मी आज स्वामींच्या दर्शनाला आलेले आहे. चला तर मग आज आपण सगळे मिळून स्वामींचं दर्शन घेऊया. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आगाशिवनगर दरबार येथे आज स्वामींचं दर्शन घ्यायचं आहे. चला तर मग आपण स्वामींचं दर्शन घेऊया.
आज मला उशीर झालेला आहे स्वामींच्या मठामध्ये यायला आणि बऱ्यापैकी बरेचसे सेवेकरी स्वामींचं दर्शन घेऊन गेलेले आहेत आणि मी खूप उशिरानं आलेले आहे. श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आगाशिवनगर कराड येथे माझ्या घरापासून जवळपास स्वामींचा मठ आहे, तो 15 ते 20 मिनिटाच्या अंतरावरती आहेत. मला जेव्हा जेव्हा शक्य येतं तेव्हा मी स्वामींच्या दर्शनासाठी इथे येत असते आणि बरेचसे लाईव्ह व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत असते.
माझी मैत्रीण धनश्रीच्या घरी आज सत्यनारायणची पूजा होती. मी तिकडे गेलेले होते आणि तिथून डायरेक्ट स्वामींच्या मठामध्ये आले. मला वाटलं उशीर झालेला आहे, परंतु पाहिलं तर बरेचसे सेवेकरी औदुंबर प्रदक्षिणा घालत होते. त्याचबरोबर हवनाची सेवासुद्धा संपत आलेली होती. मी सुद्धा मठामध्ये आले, औदुंबर प्रदक्षिणा घातल्या आणि त्यानंतर स्वामींचा एक माळ श्री स्वामी समर्थ जप केला आणि त्यानंतर लाईव्ह व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तोसुद्धा लाईव्ह व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवरती आत्ता थोड्या वेळापूर्वीच मी टाकलेला आहे.
मी जेव्हा मठामध्ये प्रवेश केला, थोडंसं मला स्वामींच्या डोक्यावरती नवीन मुकुट दिसला. मी जवळ गेल्यानंतर पाहिलं तर तो मुकुट नव्हता, ते होतं ते ब्रह्मकमळ होतं, स्वामींच्या डोक्यावरती ठेवलं होतं आणि मला लांबून ते सेम स्वामींना नवीन मुकुट घेतल्यासारखं दिसलं. खरंच खूप छान दिसलं ते. आणि आज स्वामींना ब्रह्मकमळ त्यांना अर्पण केलं होतं. दररोजच्या पूजेपेक्षा आज वेगळी स्वामींची पूजा दिसत होती आणि ब्रह्मकमळामुळं स्वामींचं तेज आहे ते खरंच उठून दिसत होतं. आज मठात वातावरण पाहिलं, भक्तांना नम्रतेने वंदन करताना पाहिलं, तेव्हा जाणवले की स्वामींच्या भक्तीची ताकद किती महान आहे. गुरुवार हा एक दिवस नाही तर आत्म्याला शांती देणारा प्रसंग आहे. स्वामी समर्थ आपल्याला सतत एक संदेश देत असतात, मी आहे तुझ्यासोबत, तू फक्त श्रद्धा ठेव. आणि खरंच या एका वाक्याने किती मोठा आधार मिळतो तो फक्त अनुभवणाऱ्यालाच कळतो. आजच्या गुरुवारच्या दिवशी मी तुम्हा सगळ्यांना एक छोटीशी विनंती करते की दररोज थोडा वेळ श्री स्वामी समर्थ या नावाचा जप करा. मठात येऊ शकला नाही तर चालेल, पण मनापासून स्वामींना आठवा. आज गुरुवारच्या दिवशी या मठात बसून मला जो आनंद मिळालेला आहे तो मी शब्दात नाही सांगू शकत. माझी विनंती आहे, प्रत्येक भक्ताने आपल्या आयुष्यात किमान काही वेळ स्वामींना द्यावा, स्वामींची सेवा करावी. बाकी सगळं स्वामी सांभाळत असतात, ते सदैव आपल्या पाठीशी असतात. गुरुवार म्हणजे श्रद्धेचा दिवस, भक्तीचा दिवस. आज मी जे अनुभवलं ते तुम्हीही अनुभवा हीच प्रार्थना. स्वामी समर्थांची कृपा सदैव तुमच्यावरती राहो.
स्वामींना जो आज ब्रह्मकमळचा मुकुट घातलेला होता तो तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरायचं नाही. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरायचं नाही आणि श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र आगाशिवनगर कराडला भेटसुद्धा द्यायला विसरायचं नाही. श्री स्वामी समर्थ बोला. जय जय स्वामी समर्थ.